कोणत्याही संख्येचा वर्ग काढायचा असेल त्यासाठी एक शॉर्टकट ट्रिक्स आहे. बघा, 12चा वर्ग जर काढायचा असेल त्यासाठी काय करायचं, त्याचे 3 पार्ट करून घ्यायचे. तर त्याच्यानंतर काय करायचं, हा जो 2 आहे त्याचा वर्ग करून घ्यायचा 4. त्याच्यानंतर या 2 संख्या आणि ती पुढ वरची एक त्याचा गुणाकार करून घ्यायचा. तर बघा, बे एक बे, बे दोन चार, चार ते आले ते इथं लिहून घ्यायचे आणि राहिलेला एक आहे त्याचा वर्ग करून घ्यायचा. किती, एकाचा वर्ग 1, तर 144 आपलं उत्तर आलेलं आहे. बघा, त्याचप्रमाणे पुढील प्रश्न आहे 83चा, त्याचे पण असे 3 भाग करून घ्यायचे. हा 3 आहे त्याचा वर्ग करून घ्यायचा 9 आणि हे 3 संख्येची गुणाकार करून घ्यायचा. 8 त्रिक 24, 24 दोन 48, 48 8, हात चार 4 आणि 8चा वर्ग करायचा आहे 64 आणि हे 4 68. तर बघा, आपलं उत्तर आलं आहे 68 89. त्याचप्रमाणे या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा व व्हिडिओ आवडला असेल.